Ganpati Bappa Morya. मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर पोलीस भरती करणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांचं स्वप्न पूर्ण व्हावं, त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती यावी म्हणून सुद्धा बाप्पांचं आगमन होत आहे आणि तेच सुख, समाधान, शांती येण्यासाठी थोडासा खारीचा वाटा आमचा असावा म्हणून आम्ही म्हणजेच tikkar marathi योद्धा बॅच वर एक धमाका ऑफर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कारण तुम्हाला तर माहिती आहेच, काहीही असू देत, उत्सव साजरा होतोय गर्दीतला, मात्र माणूस उभा आहे वर्दीतला. मग हेच तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी tikkar मराठीने योद्धा बॅच वर एक धमाका ऑफर आणलेली आहे. ती ऑफर म्हणजे योद्धा बॅचची मूळ फी 2500 आहे. 2500ची बॅच तुम्हाला धमाका ऑफर मध्ये फक्त आणि फक्त 1000 रुपयाला भेटत आहे. सगळे विषय याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह स्वरूपात शिकवले जातील. मग ही बॅच तुम्हाला घ्यायची आहे तर tikkar marathi ऍप मध्ये जाऊन कोर्स पाहून इथं तुम्हाला कुपन कोड ऍड करायचा आहे. कुपन कोड टाईप करायचा आहे कॅपिटल मध्ये गणपती, GANPATI हे तुम्हाला टाईप करायचं आहे. मात्र ही ऑफर तुम्हाला 17 सप्टेंबर पर्यंतच मर्यादित आहे. मग बॅच घ्यायची आहे, स्वप्न पूर्ण करायचं आहे, एकही प्रश्न चुकला नाही पाहिजे असं तुम्हाला वाटतंय तर लवकरात लवकर ही बॅच विकत घ्यायची आहे. ठीक आहे, सगळ्याच्या सगळे विषय तुम्हाला इथं लाईव्ह आहेत, बेसिक कन्सेप्ट सगळ्या क्लिअर होतील, सगळे डाऊट इथं क्लिअर होऊन जाणार आहेत. ज्यांना ज्यांना बॅच हवी आहे त्यांनी काय करायचं, tikkar marathi ऍप डाउनलोड करायची आहे. प्ले स्टोअर वर जाऊन डाउनलोड करा किंवा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करा आणि डाउनलोड करा. काही प्रॉब्लेम येत असेल, दोन ऑफिसचे नंबर दिलेले आहेत, 8233007373 आणि दुसरा 9127143200. कुठल्याही नंबरवर कॉल करा, अधिकाधिक चौकशी करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. Wish you all the best.